अजित पवारांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम करावे, मंत्री भरत गोगावले. निधी वाटपावरून पुन्हा एकदा मंत्र्यांची खदखद समोर आली आहे. निधी वाटप करताना अर्थमंत्री अजित पवार यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम करावं, असं विधान रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी आज PANDHARPURात केले. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या खात्याचा निधी इतरत्र वळवल्यानं नाराजी व्यक्त केली जाते. त्यानंतर आता शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांनी अजित पवार यांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन काम करावे, अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.
संजय राऊत म्हणतायत की बाळासाहेबांचा विचार पडतो असा काही जणांचा भ्रम आहे, मात्र मोदी आणि शहांचे बूट चाटणे एवढाच त्यांचा कार्यकाळ असं शिंदे साहेबांनी म्हटलं.
आता हातामध्ये ज्या वेळेला माणसाच्या काहीच राहत नाही त्यावेळेला मग असे वाईट विचार येतात. आता पंढरीच्या पांडुरंगाजवळ आम्ही आलेलो आहोत, तोंडातनं काय वेडंवाकडं काढणं मला जरा आज उचित वाटत नाही, पण असो. <clears throat> Shinde साहेबांच्याबद्दल जर कोण काही वेडंवाकडं बोलत असेल तर मला वाटतं त्याच्यापेक्षा कोण मूर्ख असू शकत नाही आहे. आज जर आपण पाहिलं, एक इंचही शिंदे साहेबांनी बाळासाहेब ठाकरेंचं नाव जर कुठं कमी करायचा प्रयत्न केला असेल, त्यांच्याकडनं जर कुठं झाला असेल, त्यांनी आम्हाला दाखवावा, आम्ही माफी मागतो 4 वेळेला. परंतु साहेबांचं नाव उंचवण्याचं काम, साहेबांच्या नावाने संघटना उंचीवरती नेण्याचं काम जर आत्ता जर कोण करत असेल तर ते एकनाथ शिंदे साहेब. आपण पाहिलं आहे, जर शिंदे साहेब जर चुकीचं काय करत असते तर एवढ्या मोठ्या प्रमाणात जे काय लोकं या बाळासाहेबांच्या शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे काय येत आहेत ते काय असेच येत आहेत का? आज तुमच्यात जर PANDHARPUR Solapur हा जर भाग पाहिला तर तुम्ही पहिला मेत्रेंचा हे पाहिला असेल, त्याच्या अगोदर काही प्रवेश झाले हे तुम्ही सगळं पाहिलं असाल. जगतापचा झाला रात्री, अमर पाटील, हे सगळे जे जो काय प्रवेश झालेले आहेत ते त्यांना काय कळलं नाही म्हणून झाले. मला असं वाटतंय की ते हवालदिल झालेले आहेत उद्धव साहेब, कारण रोज जे काय आमच्याकडे प्रवेश होत आहेत त्यांच्याकडचे, त्याच्यामुळे ते हवालदिल झालेत आणि म्हणून कदाचित त्यांना असे शब्द सुचले असतील. तर ठीक आहे, मला वाटतंय काय एवढं फार मोठं मनावरती घ्यायला नको असं आम्हाला वाटतंय.
निधीच्या बाबतीमध्ये अजित पवार दुजाभाव करतात असं एक वारंवार सांगितलं. तुम्हाला वैयक्तिक काय अनुभव तसा आलाय का?
नाही, काय झालं आहे, आम्ही ज्या दिवशी ही मिटिंग झाली त्या दिवशी आम्ही पुण्याला होतो, मुख्यमंत्री अजितदादाने आम्ही. त्यामुळे त्या मिटिंगमध्ये काय ठरलं हे मी पण त्यावेळेला ऐकायला नव्हतो. आणि ठीक आहे ना, काही लोकांच्या गोष्टी असू शकतात, परंतु लाडक्या बहिणींमुळे निधीची वाटप करणं थोडंसं मुश्किल झालेलं होतं. ते आत्ता ह्या अर्थसंकल्प आपल्या सॉरी या बजेट आपलं आत्ता जे अधिवेशन होईल, पावसाळी अधिवेशन, त्याच्यामध्ये आम्ही त्या तरतूद करणार आहोत. परंतु मागच्या वेळेला एवढा प्रचंड निधी देण्यात आलेला होता, त्याची अजून काय यांची वर्क ऑर्डर होत नाही आहेत, त्यांची अजून कामं चालू झालेली नाहीत. परंतु कोणी जरी असेल त्या खुर्चीवरती, ते कोणीही दुजाभाव करता कामा नये, हे आमची विनंती.
ओबीसीचा जो निधी
पालकमंत्र्याचा आलेला आहे, कशामुळे एवढा उशीर झालेला आहे की भिजत घोंगडा पडलेला आहे.
उघडं पडले बरेच दिवस झालं.
काही कारणं होती ते हळूहळू सुटत चाललेले आहेत आणि मला वाटतं ह्या आठवड्या 10 दिवसामध्ये तो निर्णय व्हावा अशी अपेक्षा आहे. आणि आता पांडुरंगाजवळ आलो आहे, आम्ही सगळे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, ते मन्नत मागतील काय आणि काय नाही ते, <clears throat> पण योग्य निर्णय होईल असं सगळ्या जनतेचं म्हणणं आहे.
नितेश राणेंच्या वक्तव्यानंतर आज ठाण्यामध्ये बॅनर लागलाय की देवेंद्र फडणवीस माझे बाप नाहीत.
सुनील
बाप पूर्ण परत एकदा राणे बंधू आक्रमक झालेत, कोकणातलं राजकारण मुंबईत आलंय.
नाही नाही, काय काय मी ऐकलं नाही, परत बोल.
नितेश राणेंनी जे वक्तव्य केलेलं होतं, निलेश आणि नितेश राणेंचा बाप या वक्तव्यावरून जी चर्चा चालू होती, आज ठाण्यामध्ये बॅनर लागला की देवेंद्र फडणवीस माझा बाप नाही, असे आज ठाण्यात बॅनर लागलेले आहेत सकाळपासून.
पण त्याचं कोणी लावलेत काय?
तुषार रसाळ म्हणून आहेत, त्या शिवसैनिकांना लावलेले आहेत.
<clears throat> त्यांनी त्या दिवशी जे वक्तव्य केलं त्याला आम्ही विचारलं कालच्या कॅबिनेटच्या वेळेला, तेव्हा त्यांनी सांगितलं की बोलले तिथे उबाठाचे काही लोकं होते, त्यांना उद्देशून मी बोललो, बाकी जणांचं त्यांनी आम्हाला काल स्पष्ट केलं. कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये आमचे गुलाबराव, दादा भुसे आम्ही सर्वच होतो. तेव्हा त्याला विचारलं काय रे तू असं कसं बोलला, तेव्हा त्यांनी तो खुलासा केला.
राणे युती
दोन्ही ठाकरे
सुनील तटकरे नेहमी, एक मिनिट, सुनील तटकरे नेहमी चीट करत पदे घेतली जातात असं देखील आपल्या बाजूचे आमदार महेंद्र दळवी यांनी केलंय आणि जोपर्यंत पालकमंत्री पदाचा वाद सुटत नाही तोपर्यंत आम्ही येणाऱ्या आगामी निवडणुका देखील स्वबळावर लढण्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे.
डोकेदुखी ठरतीये का?
काय आलं, काही वस्तुस्थिती पण अशी आहे की ज्या वेळेला त्यांना निवडून देण्याचं काम दळवी असतील, रविशेठ पाटील असेल, मी असेल, योगेश कदम असेल, आपले शिवसैनिक असतील, ह्यांनी प्रामाणिकपणे केलं, म्हणजे अगदी गुहागरपर्यंत. कारण जी मतं मिळालीत ती काय सगळी त्यांच्या पक्षाची नव्हतीच ना, त्यामध्ये आमच्या पक्षाची होती, BJPची होती, अन्य काही आमच्या लोकांची होती आणि त्या मतावरती महाराष्ट्रामध्ये एकच सीट आली की असे नाही की बाबा त्यांच्या दुसऱ्या 2-4 सीट कुठल्या आल्यात. रायगडने त्यांची खरं म्हणजे लाज राखली हे कोणाला नाकारता येणार नाही.
दोन्ही ठाकरे एकत्र यायचं चर्चा
दोन ठाकरे एकत्र येऊ शकतील का?
चांगली बाब आहे.
काय होईल, काय परिणाम काय होईल त्याच्यावरती मुंबई
काय काय वाटतं?
विजन त्यांचं अजून आम्हाला काय कळलेलं नाही आहे, परंतु चर्चा फार चालू आहे आणि राजकारणामध्ये आणि खेळामध्ये कधी काय घडेल कोण सांगू शकत नाही आहे.
महानगरपालिकेच्या?
जिंकता जिंकता खेळामध्ये हरतात लोक आणि हरता हरता जिंकतात. तसं राजकारणामध्ये सकाळचा माणूस दुपारी कुठं आणि दुपारचा संध्याकाळी कुठं असेल हे काय सांगू शकत नाही. आणि त्यांचं कौटुंबिक नातं आहे तसं पाहायला गेलं तर, आणि त्या अनुषंगाने कदाचित त्यांचे विचार चालू असतील पुढच्या काही भविष्यासाठी. आणि ठीक आहे, जर त्यांचं जुळत असेल तर आम्हाला कोणाला काय अडचण नाही,
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचं, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याचं आता सध्या सुरू आहे. ऑलरेडीच सगळ्यांची जी पदं आहेत ती म्हणजे मिळत नाहीत अशी परिस्थिती आहे. मग अतिक्रमण होईल असं वाटतंय का दोन्ही राष्ट्रवादी, पवार साहेबांची राष्ट्रवादी जर आली तर?
आम्हाला त्याचा काही फरक पडणार नाही आहे, कारण त्यांचंही घरचं कौटुंबिक संबंध आहे, नातं आहे, सगळं आहे. मी बघायचं सांगितलं, राजकारणामध्ये कधी काय घडेल हे आज तुम्ही आम्ही तरी ज्योतिष्य पण नाही सांगू शकत. आणि अशा अनुषंगाने चर्चा तर बऱ्याच चालू आहेत, ऐकवतो आम्ही, पेपरला येतं आहे, सगळंच चालू आहे, परंतु तसंही काही सांगता येत नाही आहे काय होईल ते. पण झालं तर त्यांचं कौटुंबिक नातं आहे ते कदाचित होऊ शकतं.
समिती आणि कार्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका हो
थांबा थांबा, हो थांबा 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 जरा, थांबा उद्या आमचं.
प्रेस उद्या आधी.
बरं घे घे लवकर घे जरा, देव पण वाट बघतोय आमची.
महामंडळ आणि होय साहेब, महामंडळ आणि समितीच्या निवडणुका रखडलेल्या आहेत. कार्यकर्त्यांचं पुनर्वसन होणार आहे का स्थानिक स्वराज्य निवडणुका अगोदर?
योग्य प्रश्न आहे आपला, सगळेच वाट बघतायत आणि त्याचंही होईल, कारण काही मंडळाचे अध्यक्षपद दिलेले आहेत, काही जे राहिलेले आहेत ते बसून सोडवतील. आणि मला वाटतं ह्या निवडणुकींच्या आतबाहेर होणं गरजेचं आहे आणि त्या आम्ही पण आमच्या ह्या तिन्ही नेत्यांना विचारून योग्य निर्णय करू.
सामाजिक न्याय विभागाचा निधी वळवल्यावरून मंत्री संजय शिरसाट नाराज झाले होते. त्यावर काल अजितदादांनी त्यांच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये मी खिशात पैसे घेऊन फिरतो का असा टोला लगावलेला आहे.
नाही ठीक आहे, ठीक आहे, म्हणणं आपलं बरोबर आहे.
कुठंतरी मंत्रिमंडळातच अंतर्गत मतभेद आहेत का?
नाही नाही नाही, ह्याला मतभेद नाही म्हणता येणार. एखाद्या मंत्र्याचा जर निधी थांबवला काही कारणास्तव किंवा काय <clears throat> तर ते मला असं वाटतं आहे की काही गोष्टी मी जर मंत्री आहे आणि माझ्याच जर खात्यातला काही निधी जर थांबवायचा असेल तर आम्हाला पण विश्वासात घेणं गरजेचं आहे. ह्या अशा अडचणी आहेत या राज्याच्या आणि त्याच्यामुळे थोडं आपण समजून घेणं गरजेचं. आम्ही समजू शकतो ना की ज्या अर्थी आम्ही लाडक्या बहिणींना सांभाळतो आहे, ज्या अर्थी ते पैसे आम्हाला द्यावेच लागत आहेत, त्या अर्थी थोडा निधीला पण किंवा इतरही फंडिंगला थोडी कात्री बसते, नाही बसत अशातला भाग नाही आहे. परंतु आम्ही एवढं कोणी काही बोलणं किंवा काय चालणं बरोबर नाही आहे. परंतु त्याचा पण विचार सामाजिक न्याय असेल, आदिवासी विभाग असेल, महिला बालकल्याण असेल, आरोग्य असेल किंवा आणि आमचे शालेय शिक्षण, हे जे काही महत्त्वाची खाती एकदम कनेक्टिव्ह आहेत, त्यांचा निधी त्यांना मिळणं, त्यांना मिळणं म्हणजे त्या खात्याला मिळणं जरुरीचं आहे असं मला वाटतं.
मंदिर समिती बरखास्तबाबत गेली 8 ते 9 वर्ष झाला अजून
एकाने कोणतरी विचार.
ठाकरे गट आणि मनसे युतीसाठी एक पाऊल मागे घ्यायची आमची तयारी असे संजय राऊत म्हणतायत. हा शहाणपणा जर भाजपसोबत दाखवला तर असता तर आज उद्धव ठाकरे
याच्या अगोदर त्याने जे जे वक्तव्य केलं आहे त्यात त्याने आत्मचिंतन केलं, आत्मपरीक्षण केलं तर मला वाटतं फार बरं होईल. पण ठीक आहे, आता बुडत्याचा पाय खोलत आहे आणि त्यांना असं वाटतंय की आपण आता एकटे काय करू शकत नाही, आपल्याला काय पर्याय नाही आहे, म्हणून कदाचित त्यांनी तसं वक्तव्य केलं असेल असं आम्हाला वाटतं. फायदा आमचा होईल.
माणसाच्या हितासाठी दोन वाघांनी येणं चांगलं आहे किंवा गरजेचं आहे असा ठाण्यातच बोर्ड लावला गेला ठाकरे बंधूंबाबत.
मराठी माणसासाठी येणं, हिंदुत्वासाठी येणं, मग आम्ही जे काम करतोय ते मराठी माणसासाठी नाही का? आम्ही जे काम करतोय ते हिंदुत्वासाठी नाही का? देशहितासाठी ज्या शूरवीर सैनिकांनी, देशाच्या पंतप्रधानांनी जो पहलगामच्या हल्ल्याच्या नंतर लगेच पलटवार करून या संपूर्ण जगाला जे दाखवून दिलं, त्यावेळेला आम्हीच त्यांचं अभिनंदन केलं, आम्हीच तिरंगा रॅली काढून त्यांचं स्वागत केलं. त्यावेळेला हे लोक कुठं होते? मराठी माणूस हिंदुत्वासाठी, देवदेवतांसाठी हे सगळं जे आम्ही करतोय ते आम्ही पण त्यातलेच आहोत ना. आम्ही कुठं बाळासाहेबांच्या विचाराच्या वेगळे आहोत? आणि म्हणून आता काही ज्या वेळेला माणसाच्या हातात सापडत नाही तेव्हा काही कारणं शोधावी लागतात आणि ती कारणं हे काही लोक सांगत असतात मराठी माणसाच्या आणि ह्याच्या. आम्ही मराठी माणसाला काय कुठं पाकिस्तानात घालवतोय का? आम्ही मराठी माणसाला कुठं उत्तर प्रदेशात घालवतोय? नेमकं काय त्याचं उत्तर तर मिळायला पाहिजे. आम्ही एखाद्या कुठल्या मराठी माणसावरती अन्याय झाला आहे आणि त्याला न्याय देत नाही, त्याच्या कुठं काय अडचण आली तर आम्ही कानाडोळा करतो आहे, असं एखादं उदाहरण द्या ना. आता परवाच तुम्ही पाहिलं असाल की ज्या वेळेला एकनाथ शिंदेसाहेब जळगाववरून ज्यावेळेला मुंबईला यायला निघाले तेव्हा एका महिलेची किडनी फेल झाल्या होत्या आणि त्यांना मुंबईला पोचणं क्रमप्राप्त होतं. साहेबांनी स्वतःचे 2 PA त्यांना तिथनं उतरवलं आणि त्या दापंद्याला का त्यांना बरोबर घेऊन त्यांना मुंबईला सोडलं. एवढी माणुसकी नाही कोण दाखवणार हो. कोणावरती प्रसंग असू द्या, त्या प्रसंगाला शिंदेसाहेब नाही सामोरे गेले असं एखादं उदाहरण सांगा. तुमच्या आजारपणाचं असू द्या, दुसऱ्या संकटाचं असू द्या, काही असू द्या, ह्याने आम्हाला मराठीपण आणि हिंदुत्व शिकवू नये. लक्षात आलं का? हे जर व्यवस्थित शिकवलं असतं ना, शिकले असते तर मला वाटतं ही अवस्था त्यांची झाली नसती.
शिंदे साहेब परत कधी येतील आता?
अजून ठरलं नाही. आता तो मुख्यमंत्र्यांचा मान असतो, कारण 3 वर्ष एकनाथ शिंदे साहेबांनी पूजा केली तेव्हा आम्ही पण होतो. पण कदाचित आता आम्ही त्यांना विचारू, आले तर ठीक आहे, नाही आले तर दुसऱ्याला येतील.
महायुती स्वबळावरती लढेल आणि जर लढले तर 2017चा फॉर्म्युला ठरण्यात यावे किंवा 2000 त्याची पुनरावृत्ती 25 मध्ये होईल का?
कोणी सांगितलं असं?
आपणच एक वक्तव्य विधान केलं होतं की 2017ची पुनरावृत्ती होईल म्हणून.
आम्ही नव्हतो वक्तव्य केलं. परंतु तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे स्थानिक स्वराज्याच्या संस्थेच्या निवडणुका असतात, याच्यामध्ये की कधी कधी कार्यकर्त्यांना पण सांभाळावं लागतं. आता जर युतीमध्ये लढायचं असेल तर मग कोणी नाही कोणीतरी मागं पुढं सरकावंच लागतं, कारण सगळेच जर एका पक्षाचे बोलले आम्हालाच एवढ्या सीट पाहिजेत किंवा आम्हालाच ही सीट पाहिजे, आणि एका एका दोन दोन सीटवरनं कदाचित पाठीपुढं होतं. पण मला असं वाटतंय मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका, कल्याण डोंबिवली महानगरपालिका, नाशिक महानगरपालिका ह्या मोठ्या ज्या काय महानगरपालिका आहेत ह्याच्यामध्ये युती होणं क्रमप्राप्त वाटतंय आणि ते होईल असं मला वाटतं.
त्यावर काल अजितदादांनी त्यांच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये मी खिशात पैसे घेऊन फिरतो का असा टोला लगावलेला आहे.
नाही, ठीक आहे, ठीक आहे, म्हणणं आपलं बरोबर आहे.
कुठंतरी मंत्रिमंडळातच अंतर्गत मतभेद आहेत का?
नाही नाही नाही, ह्याला मतभेद नाही म्हणता येणार. एखाद्या मंत्र्याचा जर निधी थांबवला काही कारणास्तव किंवा काय, <clears throat> तर ते मला असं वाटतंय की काही गोष्टी मी जर मंत्री आहे आणि माझ्याच जर खात्यातला काही निधी जर थांबवायचा असेल तर आम्हाला पण विश्वासात घेणं गरजेचं आहे. ह्या अशा अडचणी आहेत या राज्याच्या आणि त्याच्यामुळे थोडं आपण समजून घेणं गरजेचं. आम्ही समजू शकतो ना की ज्या अर्थी आम्ही लाडक्या बहिणींना सांभाळतो आहे, ज्या अर्थी ते पैसे आम्हाला द्यावेच लागत आहेत, त्या अर्थी थोडा निधीला पण किंवा इतरही फंडिंगला थोडी कात्री बसते, नाही बसत अशातला भाग नाही आहे. परंतु आम्ही एवढं कोणी काही बोलणं किंवा काय चालणं बरोबर नाही आहे. परंतु त्याचा पण विचार सामाजिक न्याय असेल, आदिवासी विभाग असेल, महिला बालकल्याण असेल, आरोग्य असेल किंवा आणि आमचे शालेय शिक्षण, हे जे काही महत्त्वाची खाती एकदम कनेक्टिव्ह आहेत त्यांचा निधी त्यांना मिळणं, त्यांना मिळणं म्हणजे त्या खात्याला मिळणं जरुरीचं आहे असं मला वाटतं.
बाप.
म्हेत्रेंच्या प्रवेशाच्या वेळेस पण तसं झालेलं आहे, फोटो लावल्यावरनं, बोलवण्यावरनं.
बघा, ज्या वेळेला पक्ष वाढतो
सावंत बंधूंचं आणि त्यांचं ट्युनिंग जमत नाही असं दिसतंय.
त्याच्यावरती न बोलणं उचित ठरेल असं मला वाटतंय. हे बघा, कधीकधी अशी वेळ येते की तुम्हाला भरभरून दिलं जातं, त्या दिलेल्या भरभरून दिलेल्या वस्तूचा जर तुम्हाला योग्य उपयोग जर करता आला नसेल त्याला आमचा दोष आहे का? आणि म्हणून करता आत्ता कोणीही जे येत आहेत त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करणं किंवा इतर काय गोष्टी बोलणं हे मला योग्य वाटत नाही आहे. परंतु ज्या वेळेला ज्या अर्थी शिंदे साहेबांनी ज्यांना प्रवेश दिलेला आहे तो योग्य विचार करून दिलेला आहे. त्या दिवशी तुम्ही पाहिला असाल, तुम्ही जर गेला असाल तर किती लोकं होती, काय होती, किती प्रवास केला आणि किती वेळ थांबले होते.
70,000 लोक.
रात्री किती वाजता एकनाथ शिंदे साहेब आले आणि तोपर्यंत ज्या वेळेला माणसं थांबतात त्यावेळेला त्याची आत्मीयता निर्माण होते. आणि म्हणून करता
महामंडळ
म्हणून करता जे झालं ते योग्य झालं आणि जे होईल ते होईल. ज्या वेळेला आम्हाला त्यांच्या मदतीची आवश्यकता वाटेल त्यावेळेला आम्ही त्यांना विनंती करू आणि ते त्यांच्या परीने, कारण शेवटी ज्या पक्षातून निवडून आलेले आहेत, ज्या लोकांनी निवडून दिले, त्यांचा विचार विनिमय करणं किंवा काय, कारण असं आम्हाला वाटतंय. तुम्ही मगाशी सांगितलं, जर ते दोन राष्ट्रवादी एकत्र आले त्यावेळेला राजू शेठ तो विचार करतील काय करायचं ते, आत्ताच आम्ही सांगत नाही आहे. परंतु राजू शेठने जी काही सीट निवडून आणून दाखवलं त्याबद्दल त्यांना आम्ही शुभेच्छा तर दिलेल्या आहेत आणि त्यांना जे काय आमच्यामार्फत जेवढं जे काही सहकार्य करता येईल मतदारसंघाकरता ते आम्ही करू.
दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यावर असे किती आमदार आहेत की जे आपल्याकडे येतील राजू खरेंसारखे?
शेवटचा प्रश्न विचारतो. शेवट बच्चू
ते आत्ता नाही सांगत, सगळंच तुम्ही उकळून काढू नका की जेणेकरून तुम्ही आमच्याकडनं काढून घेताय तर ते न काढता योग्य वेळेला ते दिसेल.
कडूंच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आहे. काय म्हणजे शेतकऱ्याचे कर्जमाफीचं?
नाही, ठीक आहे, ठीक आहे, काय नाही, शेतकऱ्यांसाठी लढणारा तो नेता आहे, परंतु संपूर्ण परिस्थिती बघून पण चालायला पाहिजे. आम्ही काय शेतकऱ्यांच्या विरोधात नाही आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी, त्यांना मदत व्हावी, आत्ता आलेला अवकाळी पाऊस अगोदरच आलेला त्याला भरपाई मिळावी, ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि त्याचा आम्ही निर्णय करू.
शिंदेसाहेब मुख्यमंत्री असते तर आज परिस्थिती वेगळी असती, मग कर्जमाफी वगैरे झाली असती.
असं काय काही गोष्टी मागे सांगितलं, सगळी सोंगं आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही आहे आणि त्यासाठी हे सगळे तिन्ही नेते आहेत ते योग्य निर्णय करून त्यातला मार्ग काढतील.